महाराष्ट्राचे वैशिष्ट्यपूर्ण जिल्हे. आकाराने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. साखर कारखान्याचा जिल्हा अहमदनगर. सर्वाधिक सिंचन असलेला जिल्हा अहमदनगर. आदिवासी जिल्हा नंदुरबार. सर्वात कमी साक्षरता असलेला जिल्हा नंदुरबार. सर्वात जास्त जंगले असलेला जिल्हा गडचिरोली. सर्वात जास्त पावसाचा जिल्हा सिंधुदुर्ग. 100% साक्षर असलेला जिल्हा सिंधुदुर्ग. पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग. तलावांचा जिल्हा भंडारा. सर्वात जास्त लोहमार्गाची घनता असलेला जिल्हा सोलापूर. ज्वारीचे कोठार सर्वाधिक वीज उत्पादन करणारा जिल्हा नागपूर. खनिज संपत्तीचा जिल्हा चंद्रपूर. गोंड राजाचा जिल्हा चंद्रपूर. सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा ठाणे. तांदूळचे कोठार व मिठागराचा जिल्हा रायगड. संस्कृत कवांचा जिल्हा नांदेड. पांढऱ्या सोन्याचा व कापसाचा जिल्हा यवतमाळ. फळफळावळीचा जिल्हा रत्नागिरी. सर्वाधिक किनारपट्टी असलेला जिल्हा रत्नागिरी. सर्वाधिक राष्ट्रीय महामार्ग असलेला जिल्हा पुणे. सर्वाधिक साक्षर जिल्हा मुंबई उपनगर. जुन्या मराठी कवांचा जिल्हा बीड. ऊस कामगाराचा जिल्हा बीड. दर हजारी पुरुषामागे स्त्रियांचे प्रमाण जास्त असलेला जिल्हा रत्नागिरी. दर हजारी पुरुषामागे स्त्रियांचे प्रमाण कमी असलेला जिल्हा मुंबई.